मराठा आरक्षणासाठी पुन्हा एल्गार, एकोणतीस ऑगस्टला MUMBAI त धडकण्याचा इशारा जरांगेंनी दिलाय. मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा आंदोलनाची हाक दिली आहे. मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा एल्गार, मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचा इशारा दिलाय. एकोणतीस ऑगस्टला MUMBAI त धडकण्याचा इशारा मनोज जरांगे पाटलांनी दिलाय. अंतरवाली सराटीमध्ये पाच किलोमीटरपर्यंत यावेळी गर्दी बघायला मिळाली.
एकोणतीस ऑगस्टला MUMBAIला जायचं. इथून सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता अंतरवाली सोडायची. यावेळेस आपल्याला सलग जायचंय, कुठेही न थांबता. आपल्याला कसल्या परिस्थितीत अठ्ठावीस ऑगस्टला म्हणजे दोन दिवसात आणि दोन रात्रीत MUMBAIला पोहोचायचं.